शहरातील विश्वकर्मा_वंशीय समाज संस्थेच्या वतीने 30 जून रोजी गाडगेनगर येथील गुरुदेव प्रार्थना मंदिर येथे गुणवंत विद्यार्थ्यांचा गुणगौरव कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. या कार्यक्रमात विविध क्षेत्रात विविध शाखेत गुणवत्ता प्राप्त विद्यार्थ्यांचा सन्मान करण्यात आला.
amravati शहरातील विश्वकर्मा वंशज समाज संस्था वतीने amravati विभागीय स्तरावर गुणवंत विद्यार्थ्यांचा गुणगौरव कार्यक्रमाचे आयोजन 30 जूनला गाडगेनगर परिसरातील गुरुदेव प्रार्थना मंदिर येथे आयोजित करण्यात आले. या कार्यक्रमाचे नागोरावजी पांचाळ यांच्या हस्ते उद्घाटन करून या कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. संस्थेचे विभागीय सचिव गजानन चिंचोडकर आणि मान्यवरांच्या हस्ते सर्व विद्यार्थ्यांना शाल श्रीफळ देऊन त्यांचा सन्मान करण्यात आला. विश्वकर्मा वंशज समाज संस्था वर्षभर सामाजिक, धार्मिक, सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन करीत असतात. यात रक्तदान शिबिर तसेच खेळांमध्ये रुची असणाऱ्या विद्यार्थ्यांना प्रोत्साहन देण्यासाठी अनेक कार्यक्रमांचे सुद्धा आयोजन करीत असतात.
आज म्हणजे आमच्या विश्वकर्मा_वंशीय समाज संघटन maharashtra राज्य amravati विभागाच्या वतीने हा गुणगौरव विद्यार्थी सोहळा इथे संपन्न झालेला आहे. या सोहळ्याला मी गजानन चिंचोळकर, amravati विभागीय सचिव, तसेच आमचे amravati विभागाचे अध्यक्ष गणेशजी लाटेकर, amravati शहर अध्यक्ष सुधीर कामिनकर, amravati जिल्हा उपाध्यक्ष आशिष पळसकर, amravati मीडिया प्रमुख पवन वेलनकर, amravati आमचे पवन अमोल बामलेटकर, तसेच आमचे राज्य उपाध्यक्ष धनराजजी वेलनकर, जिल्हा अध्यक्ष प्रमोदजी वेलनकर, या सर्व अजून टीमवर्कमध्ये हा कार्यक्रम आमचा इथे संपन्न झालेला आहे. आमच्या या सर्वांगीण विकासासाठी समाजाच्या विश्वकर्मा_वंशीय पाच जातीचं संघटन आहे. सुतार, लोहार, सोनार, तांबरट आणि शिल्पी या पाच जातीच्या संघटनामधून त्या गुणगौरव विद्यार्थ्यासाठी आम्ही हा कार्यक्रम राबवलेला आहे. तसेच आमच्या तालुका पदाधिकारी यांची नियुक्तीपत्र, त्यात आमच्या म्हणजे या कार्यक्रमाला या पाच जातीच्या समूह संघटनाला maharashtra राज्याकडून पाठबळ मिळत आहे. तसेच त्यासाठी आम्ही हे छोटे मोठे कार्यक्रम इथे राबवत असतो आणि याची समाजाची उन्नती करण्याचा आम्ही एक प्रयत्न करतो. समाजासाठी आम्ही त्याचप्रकारे म्हणजे रक्तदान शिबिर, दिवाळी मिलन, होळी मिलन, त्याच्यानंतर तसेही जसे स्पोर्ट्स यामध्ये जे विद्यार्थी जे असतात त्यांचा पण आम्ही घरी जाऊन त्यांचा गुणगौरव करतो की जे समाजाच्या वतीने आमच्या पल्ला हा पुढे झाला पाहिजे, त्याची प्रबोधन त्याला दिलं पाहिजे, त्यासाठी आमचा सदैव प्रयत्न असतो. असे आमची विश्वकर्मा_वंशीय समाज संघटन maharashtra राज्य आणि amravati विभाग हे सर्व टीमवर्कमध्ये काम करत असते. तसेच आज आमच्या इथे राज्याचे कार्याध्यक्ष माननीय अरुणभाऊजी भालेकर, प्रदेशाध्यक्ष अविनाशजी गवाणकर, त्याच्यानंतर संस्थापक अध्यक्ष नागोरावजी पांचाळ सर यांचे आज इथे आगमन झाले होते. तसेच आज काही वेळाअभावी माननीय रायमुलकर साहेब आमदार मेहकर हे आज येऊ शकले नाही. त्यांच्या माध्यमातून आम्हाला भोजलिंग काका विकास महामंडळ आणि सुतार विकास महामंडळाची आज सरकार वतीने घोषणा झालेली आहे.
आणि त्यात अशा बऱ्याच सोशल ॲक्टिव्हिटी amravati विभाग राबवतो. त्यात अध्यक्ष आमचे विभागीय अध्यक्ष गणेशजी लाटेकर यांच्या माध्यमातून सर्व टीमवर्क काम करत असते. जय हिंद, जय maharashtra, जय विश्वकर्मा.
या कार्यक्रमाला अनेक पदाधिकारी, समाज बांधव आणि गुणवंत विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
यावेळी उपस्थित मान्यवरांनी मार्गदर्शन करून संस्थेच्या नवनिर्वाचित पदाधिकाऱ्यांना नियुक्तीपत्र वाटप करून त्यांनी सुद्धा शुभेच्छा देण्यात आल्या. आता वळूया पुढील बातमीकडे.